तर मित्रांनो, फायनली आम्ही आलो आता बाप्पा जवळ आणि ही पाहू शकता बाप्पाची किती सुंदर मूर्ती आहे बघा. गणपती बाप्पा मोरया. आम्ही एक पोरगी इकडे एक फायनली पाहू शकता आम्ही फोटो काढायला थांबलोय आणि भाऊची क्रिएटिव्हिटी बघा भाई, फोटो काढायला बघा मोठे पाण्यात जोडलं करतोय. बोलतात ना बाप्पावरती एवढं प्रेम आहे ना की लांबून लांब फोटो बघा, कोणत्या कोणत्या अँगलने फोटो काढतो बघा, किती मस्त काढतोय, काढतोय काढतोय मस्त काढतोय.
तर हाय मित्रांनो, मी तुमचा प्रिय गणेश आज आलो एका न्यू व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो स्वागत करतो तुमच्या आपल्या चॅनलवरती. तर मित्रांनो आज आहे रविवार आणि आता मागील गणेशोत्सवाचे आगमन सोहळे चालू झाले आहेत. तर मित्रांनो काल होता चारकोपच्या राजाचं आगमन, तर मला जायला भेटलं नाही कारण कामावरती काम असल्या कारणाने मी एवढं लवकर सुटेन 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 पण मग त्याचा काय व्हिडिओ काढला नाही. मित्र वगैरे गेला होता, भाऊ गेला होता. मला तुषारची लिंक ह्या व्हिडिओच्या खाली देतो, जाऊन त्याचा व्हिडिओ चेक करा. खूप भारी आगमन होतं, खूप मस्त आगमन झालं. आणि आज चाललो आहे कांदिवलीच्या श्रीला आगमनासाठी. तर आता काय आपल्या आगमन मंडळीमध्ये आहे ते तुम्हाला कोण कोण असतात, तर जास्त जण नाही, तीन चार जण आहेत. तुषार आहे, आयुष आहे, मी आहे, योगेश आहे. बघू आता जातो कांदिवलीच्या श्रीच्या आगमनासाठी. दिलेला दोन चार आहे, आता घरातून निघतोय कारण आम्हालाही माहिती आहे आगमन लवकर करत नाही, पण आता काय माहिती चालू झालं असेल तर नो आयडिया. जाऊ आता कांदिवलीला. आता भेटतो तुम्हाला ट्रेनमध्ये कोण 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 येतं ते सगळ्यांना तुम्हाला दाखवतो. आणि मित्रांनो जे शिर्डीची वारीचे जे व्हिडिओज होते त्याचा लास्टचा व्हिडिओ मी आज टाकतोय, तर पूर्ण बघा. म्हणजे आज म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ येईल दोन दिवसांचा, त्याच्या आधीच आलेला असेल व्हिडिओ एक दोन दिवसाआधी, तर तो पण जाऊन बघा. आणि शिर्डीची वारी खूप सुद्धा सुंदर झाली, साहेबांच्या कृपेने खूप बोलतात ना वारी जी होती. मला यावर्षी काही थकवा वगैरे पण सुद्धा जाणवला नाही. म्हणजे गेल्याच्या गेल्या वर्षी जेवढं धावपळ जाणवत होता थोडा पायाला ठणका वगैरे पहिलीच होता म्हणून, आणि आता यावर्षी तर काहीच नाही, मस्त आरामात गेलो, मस्त बाबांचं दर्शन वगैरे केलं आणि आलो. चला ओम साईराम मित्रांनो, आता हा साईराम, आता वारी संपली आपली, आता आलो बाप्पाच्या दर्शनासाठी. चला जाऊ बाप्पाच्या आगमनाला, भेटतो तुम्हाला मित्रांनो ट्रेनमध्ये. गणपती बाप्पा मोरया.
तर मित्रांनो फायनली पोहोचलो कांदिवलीला आणि आता आपल्या सोबत आहे योगेश भाऊ जॉईन झालेला आहे. आणि हे बघा दोघं तुषार आणि आयुष सुद्धा आपल्या सोबत आता. आणि ना मित्रांनो विरारला ना पोचायच्या आधी दोघं पण एवढे लेट आले ना, एवढे लेट बोलतात की ट्रॅफिक होता, ट्रॅफिक कसला ट्रॅफिक नव्हता, त्याच्यामुळे एक ट्रेन सोडायला लागली आपल्याला. मे रस्त्यावर मेगा ब्लॉक नसतो मित्रांनो, एक ट्रेन सोडायला लागले. विरार विरारला मेगा ब्लॉक नसतो, ती फक्त रिक्षा अशी अडकवून ठेवतात. चला चला मित्रांनो आता जातो कांदिवलीच्या श्रीच्या आगमनासाठी, कारण गणपती तर निघाल्या बाहेर. आता बघू आम्हाला कुठे भेटतो हवेपर्यंत किंवा कुठे, मला दाखवतो तिथे पोहोचून थोडा एन्जॉय वगैरे करू, नाचू वगैरे, मस्त ढोल ताशा पथक वगैरे आहे.
आणि तुम्हाला बाप्पा सुद्धा दाखवू. बाप्पाचं या वर्षीचं रूप श्रीकृष्णाचं रूप आहे असं आम्हाला अजून स्टेटस पर्यंत बघून बघून कळलेलं आहे. आता जेव्हा आम्ही अक्षरशः स्वतः जाऊन पाहू तेव्हा तेव्हा आम्हाला कळेल बाप्पाचं रूप कोणतं आहे ते. चला मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया, भेटतो तुम्हाला पुढे. तर मित्रांनो, फायनली आता पोहोचलो आम्ही बाप्पा जवळ. आता मेट्रोच्या खा मेट्रोचे जे ब्रिज आहे त्याच्या खाली तिकडे बाप्पा आहे. तुम्हाला बँजोचा आवाज तर येतच असेल थोडा थोडा फार. आता जाऊ, बघू बाप्पाची मूर्ती कशी आहे आणि कशी नाही ती तुम्हालाही दाखवतो मित्रांनो. चला मग आता नाचू थोडा, एन्जॉय वगैरे करू आणि तुम्हाला भेटतो. हा बघा, तुषारची ब्लॉगिंग चालू झाले बघा. ये आता बघा, दाखवतो तुम्हाला पहिलं दृश्य दाखवतो. हा. पाहू शकताय बघा. मूर्ती बघू आता मित्रांनो. हे बघा मित्रांनो, फायनली आम्ही आलो आता बाप्पा जवळ आणि पाहू शकता बाप्पाची किती सुंदर मूर्ती आहे बघा. गणपती बाप्पा मोरया. आम्ही एक मोरके मध्ये पाहू शकता मित्रांनो, किती बाप्पाची किती सुंदर मूर्ती आहे बघा.
मित्रांनो, फायनली आम्ही आता आहे गणपती समोर आणि बाप्पाचे तुम्हाला दृश्य दाखवू का तर हे बघा, हे पाहू शकता. आणि मागे मागे तो ढोल ताशाचा आवाज येतो ना मित्रांनो, काय बोलायचं. फायनली आम्ही आता आलो बाप्पाचं दर्शन करायला. तर एक मिनिट, ठीक आहे मित्रांनो, तुम्ही पण बाप्पाचं दर्शन करून घ्या. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो फायनली पाहू शकता आहे कांदिवलीचा श्री आणि भक्त तर एवढे वेडे झालेत ना बाप्पाला पाहण्यासाठी, तुम्ही पाहू शकता. हे बघा, फक्त दर्शन घेऊन घ्यायचं सोडून पहिले सगळे मोबाईलमध्येच काढायला, व्हिडिओ काढायला सुरू झालेले बघा. आणि बाप्पाची मूर्ती खूप काळ टाइम झाले इकडेच उभे आहे, अजून पुढेच नाही सरकत आहे. बाकी ढोल ताशा पथक वगैरे तुम्ही पाहू शकता खूप पुढे आहे. आणि आपला तुषार बघा, ए आणि आपला आयुष गायब झालेला आहे. आयुष गेला सुमितला बघत बघत शोधत शोधत. बाकी बघू, आम्ही आता बाप्पाच्या मूर्तीच्या जवळच आहोत. तुम्हाला जेवढं दृश्य दाखवता तेवढं सगळं दाखवतो मित्रांनो. बघा पूर्ण व्हिडिओ. आता इकडे एक फायनल पाहू शकता, आम्ही फोटो काढायला थांबलोय आणि भाऊची क्रिएटिव्हिटी बघा भाई, फोटो काढायला बघा मोठे पाण्यात जोडलं करतोय. बोलतात ना बाप्पावरती एवढं प्रेम आहे ना की लांबून जाऊन फोटो बघा, कोणत्या कोणत्या अँगलने फोटो काढतो बघा. किती मस्त काढतो, काढतोय काढतोय मस्त काढतोय. बाजून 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 फोकस कर बा. अरे मस्त, अरे खतरनाक एकदम मस्त बाबा. बघा अशी क्रिएटिव्हिटी फक्त तुम्हाला ना मित्रांनो फक्त इकडे बाप्पाच्या आगमनालाच पाहायला भेटणार.
तर मित्रांनो फायनली आम्ही अजून गणपती जवळच आहे आणि गणपतीवरती बघा ते पेपरचे कागद वगैरे उडवतो, त्यासाठी हा नखरे बघा किती करतोय मित्रांनो. कधीपासून सगळे थांबले आहेत, साला उडवतच नाही, काय झालं काय माहिती.
आम्हाला आता नाचायचं आहे.
आम्हाला नाचायचंय, एक क्लिप काढली की नाचायला जाऊ.
आम्ही नाचायला जाऊ.
बाप्पावरती बघा लाईट बघा किती बघा.
पहिला भाऊ पण नाही, पहिला भाऊ पण नाही.
साला किती भाव खातो रे, उडवला रे एकदा. एका क्लिप साठी बघा मिनिट सगळी पब्लिक थांबले एका क्लिप साठी, एवढ्या एका क्लिप साठी बघा. आणि तो साला लांबूनच उडवतोय. हा बघा हाच तो, हा हा भेटला ना याला टपका कुठे. चला आम्ही आता व्हिडिओ काढू कुठेतरी त्याला उडवलेला तुम्हाला एक क्लिप दाखवतो भारी सुंदर. मित्रांनो फायनली बघा आता बाप्पा जवळ लाईट वगैरे लावले, किती भारी दिसतं बघा आता, बघा किती सुंदर दिसतंय लाईट लावल्यावर.
एकदम उजळून दिसते. पण हा ऑपरेटर आहे ना, हा बघा लांब लांब चाललाय. एक व्हिडिओ काढायचा झालाय, व्हिडिओ काढू देत नाही. अरे उडव ना यार भावा, उडव ना यार, तुझ्या मागे मागे फिरतोय भावा. तुझी सगळी फॅन फॉलोईंग आहे बघा मित्रांनो. हे जेवढे पण त्याच्या मागे मागे फिरतायत ना, हे एवढे पण जेवढे पण त्याच्या मागे मागे आहेत ना, सगळे एका क्लिप साठी फक्त थांबलेत आणि ते एक क्लिप साठी तो देत नाही.
बीएमसी का लेटर आएगा ना तो हम लोग चालू कर देंगे.
एका क्लिप साठी भाई एवढं हे करतोय यार तो.
हा आता झाला काय अल्बा, आम्ही बीएमसी चा वेट करतोय. जेव्हा बीएमसी चा ऑर्डर येणार तेव्हा आम्ही चालू करणार, कारण हा कांदिवलीचा स्त्री आहे.
<laughs>
हा बोलावं ना लगेच समजून घ्या.
मित्रांनो फायनली आम्ही दर्शन वगैरे केलं बाप्पाचं आणि आता आलो खायला. ते बघा आता पाणीपुरीच्या स्टॉलवर थांबलोय मी आणि योगेशने घेतलंय दहीपुरी. आणि हा बघा विचारतोय का माहितीये काय, सगळ्यात स्वस्तवाली पुरी कोणती भेल आहे <laughs> आणि निघाली काय ओली भेल आणि सुकी पुरी.
गरीब परिस्थिती मित्रांनो, तुम्ही सबस्क्राईब करत नाही म्हणून गरीब परिस्थिती आला.
एवढं काय ना मित्रांनो, आमचे चाळीस रुपयाचे आहे आणि यांचे पंचवीस रुपयाचे, अशी या ठिकाणी पंधरा रुपयाचा फरक आहे. पंधरा रुपये टाकायला एवढा रडतोय, काय बोलायचं आता त्याला. चला मित्रांनो आता दहीपुरी खातो आम्ही आणि त्यांना खाऊन द्या ओली भेल, मग तुम्हाला भेटतो.
हेल्मेट घ्यायचा
आणि निघणार आहे आता घरीच निघूया, कारण की खूप
पण बघ, दहीपुरीनी पोट नाही भरणार, भेळनी पोट भरणार.
ऐक मित्र ऐकू आता दहीपुरीनी पो पे पोट ना आम्ही दहीपुरी खाऊ, त्याच्यानंतर तुषार पण आम्हाला ज्यूस वगैरे काहीतरी देईलच ना.
दहीपुरीत पुऱ्या किती असतात? सहा. सहा खाणार. हा
<laughs> बघा बोलला आता पूर्ण व्हिडिओ मध्ये ज्यूस पिऊया. Tushar sponsor by juice. <laughs>
Juice juice तर आपला असतो. आगमनाला आलो की ज्यूस पिऊनच आम्ही घरी जातो.
ए आयुष आयुष स्पॉन्सर बाय तुषार आहे, ज्यूस पिणार स्पॉन्सर बाय तुषार आहे.
प्रत्येक ही प्रथा आहे. हा ज्यूस पाचतो
तुषार अरे ज्यूसचे पैसे चौघांचे.
प्लस ज्यूसचे रे चौघांचे.
बघा मित्रांनो ऐका.
हा बघ आपला एक आहे, ज्यूस पिल्याशिवाय आम्ही आगमन संपवत नाही कधीच नाही संपवत. आगमन असू दे, विसर्जन असू दे, पाद्य असू दे, ज्यूस पिऊनच आमचं सगळं संपतं. तिथेच आमची सांगता होते.
चला मित्रांनो, ए यांची भेल आली, भेल आली, भेल आली मित्रांनो, भेल आली.
वेळ आली बा पहिले.
हे बघा पण भेल यांचे आलेत भेल. काय घेतले? ओळी भेल. खा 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 खा.
बघा केवढी आहे, बघा केवढी आहे.
थांबा दाखवतो, वाईटला दाखवतो.
भाई ही पंचवीस पंचवीस रुपयाला आहे.
मग याचं तोंड बघा <laughs> भेलवाल्याच्या.
त्या इच्छा हो तुझ्या दहा रुपये पण नाही वाटत आहे.
दाबोली खाल्ली असती तर परवडलं ना.
चला त्यांना खाऊन द्या भेल, आमची येऊन द्या पाणी दहीपुरी मामी खातो आणि मग तुम्हाला भेटतो मित्रांनो.
मित्रांनो आमचं खाऊन पण झालं तरी यांची अजून दहीपुरी आलेला आहे.
काय करे हा बघा ना, दादाला सांगतोय तरी ऐकत नाही, बनवून देत नाही.
आम्ही आता जातो गाण्याला ठेवून.
ए गपचूप बिल भरून जा जाता जाता.
ती भरली, आम्ही खाल्लं, पेमेंट केलं, सुकापुरी खाल्ली, पण यांची काय दहीपुरी अजून येत नाहीये.
भरून झाला बिल, बिल पण भरून झाला. तीनशे तीनशे कपडे खाल्ला.
याला एकच भेटली, याला दोन दोन. नाही नाही आली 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 फायनली दहीपुरी आली.
आली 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 फायनली आली, फायनली आली.
खाऊ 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 खाऊ. आता हे बघ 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 अरे हे बघ, ए चल.
खा आता, मी खाईन तुझ्यातलं.
त्यामुळे मित्रांनो दहीपुरी संपवतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो फायनली आता पाणीपुरी वगैरे खाऊन झालं, म्हणजे दहीपुरी. आणि दादाकडनं बघा चोरून बघा काय घेतलं लोकांनी, ते बघितले झालं तीन पाणी तीन सुकी पुरी खाल्ल्या तरी अजून बोलतो पुरी दे पुरी दे.
तीन ना अडीच.
पहिल्या दोन खाल्लेल्या.
मी अर्धी करणार माझी.
हा बघितलं, आम्ही एक एकच खाल्ली.
अडीच.
दहीपुरी खाऊन ना भेल खाऊन बघा दोन दोन भेटली.
बेल दाबेली मागतो.
हा चला आता जातो आम्ही घरी जातोय. ते घरी जायचं ना मग अरे हा ज्यूस बाकी आहे मित्रांनो, ज्यूस ज्यूस पिताना भेटतो तुम्हाला आता.
नाही ज्यूस प्यायला.
चला पुढे.
आणि काय त्यांना रस्ता माहित नाही काय.
तर मित्रांनो, तुमच्या व्लॉगरने रस्ता चुकवलाय. शिस्तीत सरळ रस्त्याने जात होतो आम्ही, शिस्तीत, काही खाज नव्हती कोणाच्यात.
काका मच्छी मार्केट दाखवते.
ह्या तुमच्या व्लॉगरमध्ये खूप खाज होती आणि आम्हाला कुठेतरी घेऊन आला आता.
टका टका मच्छी मार्केट दाखवतो तुम्हाला.
आणि आणि आता स्वतःच रस्ता विसरलाय. आता कुठे नेतो ते आम्हाला पण माहित नाही, पण आता चाललोय आम्ही कुठेतरी.
आम्ही विचारत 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 जातोय.
जसं की उद्या
काही पण नाही, स्टेशन पर्यंत पोहोचवणार एवढं टक्की आहे. चला चालत जाऊ. <laughs>
वीस मिनिटात पोहोचलो होतो आम्ही गणपतीकडे. आता अर्धा तास झालाय, अजून रस्ता माहित नाही कोणाला.
अजून तुला अर्धा तास चालायचंय पुढे. तो अर्धा तास बोललाय, पुढे जाऊन राईट मारायचं मग स्टेशन आहे.
घ्या ऐका,
<laughs> काय नाही मित्रांनो, भेटेल भेटेल, भेटल्याने सगळं भेटतं.
हा. आज आज ना उद्या आपल्याला पण भेटेल रस्ता.
रस्ता का नाही भेटणार आम्हाला? हा जरा इकडे फिरवा.
पण तुषारला पोरगीच भेटत नाही.
हा बघा हा बघा, भेटल्याने सगळं भेटेल.
आज ना उद्या आपल्याला पण भेटेल रस्ता.
द्या रे शोधून द्या डीएम मध्ये कोणीतरी कोणीतरी कमेंट करून मला सांगा तुषार कसा आहे.
शोधल्याने देव पण गलिच्छ.
गलिच्छ.
त्याची युट्यूब I D मी खाली मेन्शन करतो, जाऊन बघा.
चला.
कधीतरी अमावस्येतून उगवतो आणि व्हिडिओ टाकतो. <laughs>
नाही काय, मी जरा I am Maharashtra शासन प्रसन पर्सन.
आया भाषा
इंग्लिशची जरा वांदे ना, कारण का आम्ही एम जे वाले ना.
एवढे वांदे की तू कधीतरी व्हिडिओ टाकतोय.
नाही मित्रांनो, येणार माझे पण ब्लॉग येणार.
नवीन नवीन मोबाईल मात्र घेतोय व्हिडिओ काढायला, पण टाकायचं माहित नाही त्याला.
हा बघा मॅप दाखवणार आणि
त्याला सोडा, तो आम्हाला आता खायला देणार आहे. जास्त काय बोललो तर मग ते कॅन्सल करेल तो. <laughs>
हे बघा किती मिनिटं दाखवते, अडतीस.
थर्टी एट मिनिट, थर्टी एट ना, बस ना.
हम्म बस नाक्यावर.
चला आता जातो आम्ही ज्यूस वगैरे प्यायला, थांबू तिथेच भेटतो.
मी तर बोलतो इथून बोरवल्या लवकर पोहोचलो असतो पण चालत
बोरिवली कुठे
मंदिरावरून.
आम्हाला माहित नाही, आम्ही कांदिवलीला आलो, आम्ही कांदिवलीला जाणार. चला मित्रांनो तुम्हाला आता भेटतो डायरेक्ट ज्यूस पिताना पुढे.